तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकालाच वाटते की gurucharitraparayan हे आवर्जून करावे, कारण की गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. पण भरपूर जणांना gurucharitraparayan करणे शक्य होत नाही. तर मग अशा वेळेस आपण काय करावे की ज्यामुळे आपल्याला gurucharitraparayan केल्याचे पूर्ण फळ मिळेल. पहिली गोष्ट म्हणजे gurucharitra वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीत असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघडच. घरी आपण पारायण करतो त्याचे आपल्याला 10 पट फळ मिळत असते, तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे 100 पट पुण्यफळ मिळत असते. कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून gurucharitra वाचल्यास ती 100% पूर्ण होतेच, असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते gurucharitra वाचनाने पूर्ण बरे होतात. विवाहामधील अडचणी अडथळे देखील दूर होतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास त्यात देखील खूप फरक पडतो, पितृदोष देखील दूर होतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. पती पत्नीमधील भांडणे वादविवाद देखील कमी होतात. नातेवाईक गणगोतात भाऊबंदकी मधील वाद गैरसमज देखील दूर होतात. हे सर्व फायदे gurucharitraparayan केल्यावरती होतात. तर आता आपल्याला गुरुचरित्र पारायणा एवढेच फळ पाहिजे असेल तर कोणता अध्याय वाचावा किंवा कोणता मंत्र म्हणावा ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. भरपूर वेळा आपल्याला gurucharitraparayan करण्याची इच्छा असते, पण आपल्याला ते करणे शक्य होत नाही. आपली मुले लहान असतात किंवा आपण ऑफिसला जातो किंवा दुसरे काही अडचणी अडथळे हे चालूच असतात, त्यामुळे हे पारायण करणे जमत नाही. तर तुम्ही रोज एक मंत्र म्हणायचा आहे ज्यामुळे आपल्याला gurucharitraparayan केल्याचे पूर्ण फळ मिळेल. एक श्लोकी gurucharitra आपल्याला रोज म्हणायचे आहे. अगदी त्यासाठी जास्त वेळ देखील लागणार नाही किंवा तुम्हाला कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे असे देखील काही नाही. तुम्ही अगदी रोज हा जो मंत्र आहे तो 11 वेळा म्हटला तरी पण चालेल. रोज आपण देवपूजा करत असतो तेव्हा देखील तुम्ही 11 वेळा हा मंत्र म्हणू शकता. या मंत्रामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. आपले भरपूर असे जे काही प्रश्न आहे, अडचणी अडथळे आहे ते सर्व पूर्णतः दूर होतील.
तर तो श्लोक असा आहे: दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिलुवाडीची ये संगमा, तेथून मठ गणगापुरी, वसेवारी दिनांचे श्रमा. असा अगदी साधा आणि सोपा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. तुम्हाला हा श्लोक म्हणण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही आणि ज्यांना म्हणणे शक्य नाही तर त्यांनी मोबाईलवरती ऐकू देखील शकता. यूट्यूबवरती देखील तुम्हाला याचा व्हिडिओ मिळून जाईल. मी त्याची लिंक तुम्हाला खाली कमेंटमध्ये नक्कीच देईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पूर्ण 108 वेळा हा श्लोक ऐकू शकता. हा श्लोक जर तुम्ही रोज म्हटला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल हा नक्कीच बघायला मिळेल. तुमची जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल. फक्त जेव्हा आपल्याला हा श्लोक पठण करायचा आहे, म्हणायचा आहे, तेव्हा आपल्याला एक काम करायचं आहे. तर आपण देवपूजा तर रोज करतोच, तर आपल्याला प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मग एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही आसनावरती नुसते तांदूळ ठेवले तरी पण चालेल. तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता किंवा तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकून दिवा देखील प्रज्वलित करू शकता. असा एक दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित पाहिजे. आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो आणि मग सेवा करत असतो ना, मग ती सेवा कधी पण फलदायी ठरत असते. त्यामुळे जेव्हा आपण सेवा करायची असेल ना, तेव्हा पहिल्यांदा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि मग तुम्हाला जी पण सेवा करायची आहे ती सेवा आवर्जून करायची. मग आता हा श्लोक कधी वाचायचा नाही, तर मासिक धर्म असेल त्या काळामध्ये आपण हा श्लोक हा वाचायचा नाही. तसेच जर तुम्हाला एखाद्या दिवशी मांसाहार करायचा असेल तर त्या दिवशी आपण देवपूजा ही करायची नाही, कारण की तो दिवस वाया गेला असे समजावे. घरातील अगदी दुसरा व्यक्ती घरामध्ये मांसाहार करत असेल तरी देखील आपण हे एक श्लोकी gurucharitra त्या दिवशी वाचायचं नाही. मग तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी वाचू शकता, पण जेव्हा आपण मांसाहार करशाल तेव्हा आपण हा श्लोक वाचायचा नाही. तसेच सूतक असेल तेव्हा देखील आपण हा श्लोक वाचायचा नाही. या एका श्लोकामध्येच संपूर्ण gurucharitra हे सामावलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा श्लोक रोज वाचू शकता. अगदी तुम्ही सकाळी आणि सायंकाळी वाचला तरी पण चालेल. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण हा श्लोक वाचायचा आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान आपण हा श्लोक वाचायचा नाही. भरपूर वेळा आपल्याला असे वाटते की आपण एवढी सेवा करतो, एवढी पूजा करतो, तरी पण आपल्याला फळ हे मिळत नाही. तर तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा की swamimauli म्हणजे साक्षात आपली आईच आहे. जसं की एखाद्या आईला माहीत असतं की आपल्या लेकरासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे. आपली आई आपल्या लेकरासाठी जे चांगलं आहे तेच देत असते. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचे देखील आहे, ते आपल्यासाठी जे चांगलं आहे ना तेच देणार आहे. आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट भेटत नसेल ना तर तुम्ही चिंता करू नका, कारण की देवाला कदाचित त्यापेक्षाही तुम्हाला जास्त द्यायचं असेल.
त्यामुळे ती गोष्ट तुम्हाला मिळत नसेल किंवा त्या गोष्टीचा तुमच्यावरती दुसरा काही परिणाम होणार असेल त्यामुळे देखील तुम्हाला ती गोष्ट भेटत नसेल. त्यामुळे आपण कधीही मनात संकोच आणायचा नाही. आपण जेवढी सेवा करू ना तेवढे फळ आपल्याला हे नक्कीच मिळणार आहे. आपल्या आईवडिलांनी जी सेवा केली त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. आपण जी सेवा करणार आहोत त्याचं फळ हे आपल्याला आपल्या मुलांना मिळत असतं. त्यामुळे सेवा करायला कधीही चुकायचं नाही. अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही साधं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण केलं ना तरी पण चालेल. तुम्हाला अगदी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हे नामस्मरण आवर्जून करावे. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयीची चिंता देखील मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना देखील मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी सर्वांस नम्र विनंती आहे. धन्यवाद.